पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून नायजेरिया, ब्राझील आणि गयानाच्या 6 दिवसांच्या दौऱ्यावर. ब्राझीलमध्ये G20 शिखर परिषदेला राहणार उपस्थित. विविध सिंचन योजना बंद करून मविआनं विकासाला खीळ घातल्याचा आरोप करत महायुती सरकारनं हे प्रकल्प पुनरुज्जीवित करून त्यांना गती दिल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. अमित शहा सहकार मंत्री झाल्यानंतर ऊस कारखानदारांचा प्राप्तिकर कमी केला, ज्याचा राज्याच्या सहकार क्षेत्राला मोठा लाभ, फडणवीस यांचं उद्धव ठाकरे यांना उत्तर. शेतकऱ्यांचा प्रश्न, बेरोजगारी, कांदा उत्पादकांचे प्रश्न मतदारांनी लक्षात ठेवावे असं आवाहन करत केंद्र सरकारनं महाराष्ट्राच्या मुळावर येणारे निर्णय घेतल्याचा उद्धव ठाकरे यांचा आरोप. उत्तर प्रदेशमध्ये झाशी इथल्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या NICUमध्ये आग लागल्यानं 10 नवजात बालकांचा मृत्यू, 35हून अधिक बालकांना वाचवण्यात यश. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा चौथ्या T20 cricket सामन्यात विजय मिळवून भारतानं मालिका 3-1 जिंकली.